न्यायालय म्हणजे थंड भिंती, कठोर कायदे, पण इथेही स्त्रीला जागा नव्हती. पण अन्ना चंडी जेव्हा पहिल्या महिला न्यायाधीश बनल्या, तेव्हा त्यांनी न्यायासनावर बसून सिद्ध केलं की न्यायाचा आवाज जरी स्त्रीकडून आला तरी तो तितकाच प्रखर असतो. कायदा फक्त कोर्टात नाही तर रस्त्यावरही लागतो. म्हणून किरण बेदी जेव्हा पहिल्या महिला IPS म्हणून रस्त्यावर उतरल्या तेव्हा लोक थोडे घाबरले देखील. पण त्यांच्या शिस्तीमुळे, तुरुंग सुधरवण्याच्या कामामुळे लोकांनी ओळखलं की पोलीसगिरी म्हणजे फक्त बळ नाही, तर न्याय आणि धैर्याचा समतोल. हे सगळं जरी मोठं वाटत असलं तरी अर्थकारणाशिवाय राष्ट्र उभं राहू शकत नाही. आणि म्हणूनच बायोटेक क्षेत्रामध्ये शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या kiren majumdar Shaw या समाजासाठी प्रेरणा आहे. त्यांच्या बायोकॉन कंपनीने जगाला दाखवून दिलं की चिकाटी आणि जिद्द असेल तर कोणीही तुमची प्रगती थांबवू शकत नाही. जेव्हा आकाशात उड्डाण घेतलं, जमिनीवर धाव घेतली, न्यायालयात जागा मिळवली, तेव्हा जगातील सर्वोच्च शिखर तरी कसं मागे राहील? बचेंद्री पाल आणि पूर्णा मालवत यांनी एव्हरेस्ट सर केलं. एका 13 वर्षाच्या आदिवासी मुलीने एव्हरेस्ट जिंकलं. हे म्हणजे निसर्गालाच आव्हान देण्यासारखं होतं. जेव्हा या महिलांची प्रेरणा सावित्रीबाईंपासून सुरू होते, तेव्हा त्यांच्या या लेकी अनेक पिढ्यांना अंधारातून प्रकाशाकडे नेण्यासाठी पुढे येतात. तर या देवीसाठी फक्त आरत्या नका गाऊ, फक्त दिवे नका पेटवू. प्रत्येक गल्लीत, प्रत्येक घरात, प्रत्येक मुलीत एक अशी देवी आहे जी अजूनही तिच्या संघर्षाला सामोरी जात आहे. तिला प्रोत्साहन द्या, तिच्या स्वप्नांना बळ द्या. कारण आपण देवीला पूजेसाठी फुलं अर्पण करतो, पण खरी पूजा म्हणजे तिच्या रूपातील प्रत्येक स्त्रीला संधी देणं आणि तिच्या आजूबाजूच्या महिषासूर रूपी आव्हानांविरुद्ध लढण्यासाठी तिला बळ देणं. स्त्री शक्तीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच अनोख्या माहितीसाठी भेट द्या जगाच्या पारावरला. त्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजला नक्की फॉलो करा.